बातमी मनसेच्या गोटातून. मनसेनं महत्वाची बैठक बोलावलेली आहे. राज ठाकरे यांनी ही बैठक बोलावलेली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काय रणनीती आखायची या संदर्भात राज ठाकरे यांनी महत्वाची बैठक बोलावली आहे. एकीकडे राज ठाकरे यांनी बिनशर्त महायुतीला पाठिंबा दिलाय, मात्र कार्यकर्ते नाराज असल्याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. राज ठाकरे यांची ही भूमिका कार्यकर्त्यांना पटलेली नाही. या सर्व पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी महत्वाची बैठक बोलावली आहे. तर काही दिवसांपूर्वीच कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांची भेट सुद्धा घेतली होती. राज ठाकरे यांच्या भूमिकेबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर तसंच आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये आपली रणनीती काय असेल या संदर्भात चर्चा करण्यासाठी ही बैठक असल्याची माहिती समोर येते आहे. तर राज ठाकरे यांनी महत्वाची बैठक बोलावली आहे. मुंबईत त्यांच्या निवासस्थानी ही महत्वाची बैठक होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, राज ठाकरे यांनी महत्वाची बैठक बोलावलेली आहे, नेमकं या बैठकीचं कारण काय?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर आज महत्वपूर्ण अशी बैठक मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बोलवलेली आहे. राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीला आपण बघितलं मनसे पक्षाचे सर्व नेते हे उपस्थित राहणार आहेत. आणि आपण ही बैठक बघितली तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या निवासस्थानी म्हणजे शिवतीर्थावरती ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. सकाळी 11 वाजता या बैठकीला सुरुवात होईल. आपण बघितलं या अगोदर देखील काल आणि परवा बैठक ही झाली राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आणि आपण बघितलं तर या आता मनसेकडनं देखील महायुतीला हा पाठिंबा देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता समन्वय समितीची घोषणा करण्यात येणार आहे आणि त्या संदर्भात ही बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. तसंच आपण बघितलं तर आता सर्वत्र ठिकाणी लोकसभेचा धुराळा सुरू झालेला आहे आणि त्यानंतर आता प्रचाराला देखील सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये राज ठाकरे यांची देखील सभा होऊ शकते आणि त्या सभेसाठी देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. तसंच आपण बघितलं तर जी लोकसभेमध्ये महायुतीला पाठिंबा देण्यात आलेला आहे त्यामध्ये सर्व महायुतीच्या नेत्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणजे मदत करण्यासाठी या बैठकीमध्ये देखील चर्चा केली जाणार आहे. म्हणजे महत्वपूर्ण अशी बैठक मानली जात आहे, कारण की मनसेनी महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर आता ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये समन्वय समितीची घोषणा केली जाणार आहे. तसंच जी प्रचार सभा आहे त्या संदर्भात देखील चर्चा केली जाणार आहे.
जी, मात्र मनोज, एकीकडे काही दिवसांपूर्वीच राज ठाकरे यांनी जी भूमिका घेतलेली आहे ते मनसेच्या कार्यकर्त्यांना पटलेली नाही, काही कार्यकर्ते संभ्रमावस्थेमध्ये होते. या संदर्भात या बैठकीत काही चर्चा होणार आहे का?
नक्कीच जगदीश, आपण पाहिलं तर मनसेने महायुतीला पाठिंबा दिला तर काही म्हणजे पदाधिकारी आणि नेत्यांमध्ये नाराजी ही निर्माण झालेली होती, पण आता ती नाराजी दूर करण्यासाठी आपण पाहिलं तर 3 दिवसापासून म्हणजे परवा देखील मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांच्या निवासस्थानी बैठक बोलावलेली होती, त्यामध्ये देखील सगळी नाराजी ती दूर करण्यात आलेली होती आणि आता देखील आज बैठक ही पार पडणार आहे.
जी
त्यामध्ये देखील काही जे नेते नाराज आहेत, तसंच समन्वय समिती ही याची समन्वय समितीची घोषणा करण्यात येणार आहे.
जी
तसंच कशा प्रकारे आता सभा घेण्यात येणार आहे त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. जगदीश.
धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल.